मोती तलावातल्या पाण्यातली चमक, सुंदरवाडी नसानसात त्यांचीच धमक. शहर छोटं पण जगात कीर्ती खरी, इथली नारी शक्ती लय भारी. सत्ता संघर्ष नगराध्यक्ष पदाचा आणि तुमच्या आमच्या भविष्याचा कस लागणार कणखर रणरागिणींचा. लोकशाहीचा महोत्सव ठरवणार खरी वाघीण. फक्त तुमच्यासाठी हा खास शो. कोण होणार सावंतवाडीची कारभारीण? पहा फक्त कोकणसाद लाईव्हवर. नमस्कार, या खास शोमध्ये तुमचं स्वागत आहे. आचारसंहिता जाहीर झाली आहे. दोन डिसेंबरला मतदान होणार आहे आणि तीन डिसेंबरला गुलाल कोण उधळणार हे आपल्याला समोर स्पष्ट होणार आहे. अनेक इच्छुक जे आहेत ते रणांगणात उतरताना पाहायला मिळतात. असाच इच्छुकांशी आपण आज संवाद साधतोय, त्यांच्याबरोबर आपण बातचीत करतोय. सावंतवाडी नगर परिषदेमध्ये महिला राज येणार आहे आणि या नगराध्यक्षपदासाठी चौदा वर्षानंतर कुठेतरी महिलांना संधी मिळते आणि त्यामध्ये सावंतवाडी संस्थांच्या युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांनी इच्छा व्यक्त केली की आपणाला सुद्धा ही निवडणूक लढायची आहे. आपल्यासोबत युवराज्ञी आहेत. युवराज्ञी, खूप खूप स्वागत तुमचं पहिल्यांदा. अ, निश्चितच अ, तुम्ही मागे प्रेस घेतली होती आणि या प्रेसमध्ये तुम्ही म्हटलं होतं की आपल्याला लढायचं आहे, अ, नगराध्यक्षपदासाठी काम करायचं आहे. अ, भाजपकडे तुम्ही तशी मागणीसुद्धा केलेली आहे. तर एकंदरीतच काय सांगाल की आता आचारसंहिता जाहीर जाहीर झाली आहे, अ, सगळी तयारी सुरू झालेली आहे, सगळे लोक इच्छुक होत आहेत, प्रत्येकजण मागणी करतोय, तुम्ही पण ती केलेली आहे. तर आता पुढची स्ट्रॅटेजी कशी असेल, पुढे तुम्ही कशी वाटचाल करणार आहात?
अ, सर्वप्रथम सावंतवाडीचे सर्व वासियोंना माझ्या स्नेहपूर्वक नमस्कार. अ, गेला महिना जेव्हा अनाऊन्स केलेला की अ, हे टाईम नगराध्यक्षासाठी अ, महिलांसाठी रेझ रेझर्वेशन केलं आहे, तर अ, राजघराण्यानी अ, आणि आम्ही थोडे लोकल्सशी बोलले, अ, सगळ्यांची सजेशन्स घेतलं आणि आम्ही हे निर्णय घेतलं की परत एकदा राजघराण्याच्या कोणतरी अ, राजकीयमध्ये उतरणार. अ, कारण अ, आपण सर्वांना माहिती आहे, आजी आजोबांना विचारा की अ, आमच्या सावंत भोसले फॅमिलीनी सिक्स्टीन सेंचुरीपासून फक्त सावंतवाडीच्या भलांसाठी काम केलं आहे. अ, जेव्हा आम्ही आमचे अँसेस्टर्सच्या बोलते, बापूसाहेब आहे, अ, राणी पार्वती देवी आहे, राजमाता सत्वशीला देवी भोसलेचं काम बघा आणि आज पण आपण काम बघतात तर अ, युवराज अ, खूप पुढे आले आहे आणि राणीसाहेब आणि राजासाहेब सर्वांनी फक्त सावंतवाडीसाठी काम केलं आहे.
बरोबर.
तर आमच्या असं मन होतं की अ, हे टाईम हे ऑपॉर्च्युनिटी आम्हाला भेटली आहे तर अ, आम्हाला सावंतवाडीना अजून पुढे घेऊन जायचं आहे आणि त्यांच्या भलांसाठी आम्ही हे निर्णय घेतलं की आम्ही हे टाईम परत एक टाईम राजकीयमध्ये उतरूया.
हं.
आणि जेव्हा मी हे विचार केला, माझ्या मनमध्ये नक्की होता की मला भाजपसोबत काम करायचं आहे, कारण मी खरं सांगते की श्री नरेंद्र मोदीजी आहे आणि भाजपाच्या मा माध्यमातून आज आपला भारत सुपर पॉवरमध्ये आला आहे. आपण सर्वांनी बघितलं आहे की भाजपनी खूप चांगलं काम करून दाखवलं आहे. असं भारत इतकी मोठा गेला आहे, कधी पण आपण आपली हिस्ट्रीमध्ये ते बघितलं नव्हतं. आणि आज जेव्हा मला हे संधी भेटली की मी श्री नरेंद्र मोदीजीची टीम, देवेंद्र फडणवीसजी, रवींद्र चौहानजी, नारायण राणेजी, नितेश राणेजी आणि प्रभाकर सावंतजीसोबत काम करायला भेटलं, तर मी सावंतवाडीला अजून पुढे घ घेऊन जाणार आणि माझे पूर्ण प्रयत्न त्याच्यासाठी राहणार.
नक्कीच तुम्ही राजघराण्याचा उल्लेख केला. अगदी आपण बघितलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या पहिल्या महिला आमदार जर कोण झाल्या असतील तर राजमाता राणी पार्वती देवी आहेत. त्यांचा वारसा तुम्हाला आहे. मधल्या त्यांच्या आधीच्या किंवा मधल्या अनेक राजमाता होऊन गेल्या, त्यांनीसुद्धा लोकांसाठी काम केलेलं आहे. अगदी सत्वशीला देवींचं पण जर आपण नाव घेतलं तर त्यासुद्धा राजकारणामध्ये उतरल्या होत्या. तर हा सगळा तुम्हाला वारसा आहे तो घराण्याकडनं लाभलेला आहे, या सावंत भोसले कुटुंबाचा आहे. तर तो वारसा या दोन महिलांचा आहे किंवा अन्य सगळ्या राजमातांचा आहे, तो तुम्ही कसा पुढे नेणार आहात?
विनायक, मी पण एक सामान्य घरचे आले आहे, पण जेव्हा माझं लग्न हे राजघराण्यामध्ये झाला आणि मी बघितलं आहे की राणी पार्वती देवी आहे, राजमाता सत्वशीला देवी भोसले आहे, ते दोघं बरोडाचे फॅमिलीचे इथून आलेले आणि त्यांनी सावंतवाडी शहरसाठी किती चांगल्या पद्धतीने काम केलं आहे. आपण सर्वांनी ऐकलं आहे की राणी पार्वती देवींनी सावंतवाडीमध्ये हॉस्पिटल्स उघडलेले, स्कूल आणि कॉलेज उघडलेले. त्यांचे स्टोरीज आहे की ते घरघरात फिरून लोकांना सांगत होते की प्लीज त्यांच्या मुलांना एज्युकेशन द्या. राजमातांनी Mother Queen's English medium school setup केलं. आज राणीसाहेब आणि युवराज आणि परिवार एस पी केसाठी खूप काम करत आहे. एस पी के कॉलेज आपला सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पहिला असं कॉलेज आहे ज्यांना ऑटोनॉमस भेटलं. तर जेव्हा मी हे सक्सेस स्टोरीज बघते, माझ्या मन पण असं आहे की मी माझ्या कॉन्ट्रीब्युशन कुठेतरी सावंतवाडीच्या भलांसाठी देऊ शकू, कारण माझ्या एज्युकेशन मी मुंबईमध्ये केलं होतं आणि मुंबईमध्ये मी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये होते. मराठी शिक्षण आम्हाला सातवीपर्यंत होता, पण तेव्हा आम्हाला मराठी बोलायला खूप संधी नव्हती. तर माझ्या मराठी थोडं वीक आहे, मला ते माहिती आहे, पण आपण सर्वांनी माझा प्रवास बघितला आहे. गेला सहा वर्ष मी खूप प्रयत्न करत असते की माझ्या मराठी अजून स्पष्ट करूया, कारण आज मी एक सावंतवाडीकर आहे, तर लोकांशी कसं बोलायचं आणि जेव्हा माझा प्रवास इकडे झाला लोकांनी मला खूप प्रेमाने स्वीकारलं.
हं. हं.
कधी पण मला असा नाही लागलं की मला मराठी स्पष्ट नाही येते तर मी लोकांशी संवाद नाही करू शकणार.
हं.
इनफॅक्ट लोकांनी मला त्यांच्या प्रोग्राममध्ये बोलवलं, ओपनिंगसाठी बोलवलं आणि तेव्हा तर माझं काय पद पण नव्हतं, पण त्यांना माहिती आहे की माझे इंटेन्शन्स चांगले आहे, मला सावंतवाडीसाठी भला करायचा आहे, मी त्यांना प्रमोट करणार.
हं. हं.
जेव्हा मी जिथे पण मी लोकांना प्रोत्साहन देऊ शकते, मी माझ्या मनाने काम करणार आणि लोकांनी ते बघितलं आहे.
हं. बरोबर.
तर तेच थॉट प्रोसेस घेऊन मला अजून पुढे जायचं आहे. माझ्या मनमध्ये सावंतवाडीच्या विकासासाठी खूप खूप विचार आहे आणि मला संधी भेटली तर नक्की सावंतवाडीला कसं पुढे घेऊन जाऊ शकले. आणि मी नेहमी सांगते की मला सावंतवाडीला ग्लोबल मॅपवर घेऊन जायचं आहे.
हं.
आपण बघितलं आहे की आज राजवाडाचा एक भाग आम्ही हॉटेलमध्ये कन्वर्ट केला आहे. खरं सांगू तर जेव्हा कन्वर्ट केलेला तेव्हा लोक म्हणत होते की सावंतवाडी शहरातमध्ये लोक नाही येणार, तुमचं हॉटेल नाही चालणार.
हं.
पण मी खूप हार्डवर्किंग आहे आणि मला विश्वास होता की मी काम करणार. आणि युवराजनी मला नेहमी सांगितलं आहे की तुम्हाला विश्वास आहे, डोका खाली ठेवा, काम करा, सगळं होईल, सक्सेस येईल, फेम येईल.
बरोबर.
आणि आज सावंतवाडी पॅलेसमध्ये देश विदेशात लोक येते.
बरोबर.
आपला नॅशनल इंटरनॅशनल मॅगझिन्समध्ये सावंतवाडी पॅलेसची चर्चा झाली आहे, आमच्या जेवणची चर्चा झाली आहे. आणि हेच मला सावंतवाडी शहरसाठी करायचं आहे की फक्त लोक सावंतवाडी पॅलेसमध्ये नाही पण सावंतवाडी शहरात येईल.
हं.
दोन दिवस आपल्या शहरमध्ये काय काय करायचं आहे, कुठे फिरायचं आहे ते सगळं बघून जाईल.
करणार आहे.
तर
नक्कीच. म मराठी बोलण्याचा जो तुम्ही प्रयत्न करता किंवा शिकण्यासाठीचे जे तुमचे प्रयत्न आहेत ते नक्कीच वाखाणण्याजोगे आहेत. हे बघत असताना सावंतवाडी शहर किंवा त्याचा विकास हे तुमच्या नेहमी डोक्यामध्ये ही संकल्पना दिसते किंवा त्यावर तुमचं काम असतं. तर आता जेव्हा तुम्ही नगरपालिकेची ही इलेक्शन लढवताय त्यावेळी नगराध्यक्ष पदावर बसत असताना शहरासाठी एक तुमचं व्हिजन निश्चित ठरलेलं असेल की शहरासाठी काय करायचं आहे, इथल्या शहरवासियांसाठी काय करायचं आहे, त्यांच्या समस्या पण तुम्ही ऐकून असाल, तुम्हाला माहिती असतील, कारण तुम्ही म्हटलं तुम्ही लोकांमध्ये सुद्धा जाताय, कार्यक्रम अटेंड करताय, त्यामुळे त्यावेळी सुद्धा काही लोक तुम्हाला सांगत असतील तिथल्या अडचणींबद्दल. तर आता तुमचं व्हिजन काय असणार आहे? जर तुम्हाला सावंतवाडीकरांनी संधी दिली किंवा तुम्ही सांगताय की त्यांनी ती द्यावी, तर तुमचं व्हिजन काय असेल म्हणून सावंतवाडीकरांनी तुम्हाला ती संधी दिली पाहिजे?
अ, पहिल्यांदा तर मला सावंतवाडी शहरमध्ये महिलांसाठी सेफ्टी वाढायची आहे.
हं.
सेफ्टी वाढायला मी अ, मोठ्या शहरमध्ये बघितलं आहे की अ, खूप प्रयत्न असते आणि माझ्या डोक्यांमध्ये आहे की मी काय करणार आहे. तर अ, पहिली प्रायोरिटी असणार की आपली महिलाही सेफ होय, की ती अ, घरातून बाहेर निघाले पाहिजे आणि काम करू शकले पाहिजे.
बरोबर.
अ, दुसरं हे की सावंतवाडीमध्ये आपल्याला अजून एंटरटेनमेंट वाढायला गरज आहे, कारण जेव्हा आपण बघते की लोक बाहेरून सावंतवाडीमध्ये येते, अ, आपला राजवाडा आहे, मोती तलाव आहे, अ, चित्ताराणी गली आहे आणि मोती तलाव आपली शान आहे, पण अ, तिकडे अजून एंटरटेनमेंट वाढायला पाहिजे, जेव्हा की बोट राईड्स आपण करू शकते, रेस्टॉरंट्स वाढायला पाहिजे.
हं. बरोबर. हं.
रेस्टॉरंट्सच्या बाहेर अगर आप आता आपण पॅटिओ सेटअप केलं, लोक तिकडे अम्ब्रेलाच्या खाली बसले, त्यांनी जेवण करू शकले, कॅफेटेरियाज वाढायला पाहिजे.
हं.
तर एंटरटेनमेंट सावंतवाडीमध्ये कसं आपण अजून वाढू शकते.
हं.
आणि महत्त्वाची एक गोष्टी आहे की जेव्हा मी चार्ल्स्टनमध्ये होते, माझा अभ्यास मुंबईनंतर मी you एसमध्ये गेलेले आणि यू एसमध्ये चार्ल्स्टन नावाचा एक गाव आहे, तिकडे मी काम करत होते.
हं.
तर चार्ल्स्टनमध्ये दर वीकेंड ते फ्ली मार्केटसारखा एक तरी की आपण ऐकलं असणार गोवामध्ये नाईट मार्केट असते, तेचप्रमाणे मला सावंतवाडीमध्ये वीकेंड मार्केट सेटअप करायचं आहे.
हं.
वीकेंड मार्केटमध्ये आपण आपली महिलांना ते संधी देऊया, बचत घरांना संधी देऊया की ते त्यांच्या स्टॉल लावू शकले.
हं.
त्याच्यामध्ये ते आपला आर्ट, फूड आहे, कल्चर आहे, आपला जेवण, मालवणी जेवण जे आहे त्यांना प्रमोट करू शकले.
हं.
आणि ते करताना वीकेंड टू वीकेंड सावंतवाडी शहरमध्ये अजून क्राऊड येईल. कारण जेव्हा आपला टुरिझम वाढला, फक्त लोकल शॉप्सना नाही पण आपले हॉटेल्सची प्रोग्रेस हो होवी पाहिजे. इंस्टाग्रामचा वापर करून आपण बघितलं असणार की माझ्या सोशल मीडिया मा माध्यमातून आम्ही लोकांना इकडे पुल केला आहे.
हं.
सावंतवाडी शहरात लोक आता येते हॉटेलला राहायला, तर तेचप्रमाणे आपण आपल्या लोकल शॉप्सना कसं प्रमोट करू शकते ते मला करायचे आहे.
बरोबर.
असे तर म मी खूप विचार केले आहे. मला सावंतवाडीमध्ये एक मोठा आंबाचा फेस्टिवल करायचा आहे. तर विजन खूप आहे, स्टेप बाय स्टेप आपण सगळं घेऊया आणि हे ध्यान ठेवणार की सावंतवाडी दर लोकांच्या ते कसं म्हणतात आपण की सगळे लोक सावंतवाडीची चर्चा करणार.
हं. नक्कीच. हं.
आणि सावंतवाडीसाठी एक मोठी एक विजन असं आहे की आपली सुंदरता जडून राहिली पाहिजे.
हं.
जेव्हा आपण डेव्हलपमेंट बघितलं तर शहरची जे मोती तलावची जे शान आहे ते राहिली पाहिजे. आणि डेव्हलपमेंट असं होणार की लोका लोकांना असं सांगायला पाहिजे की मला रिटायर होऊन सावंतवाडी शहर जायचं आहे, कारण सावंतवाडी सुंदर आहे, साफ आहे, जॉब ऑपॉर्च्युनिटीज आहे.
हं.
आपण बऱ्यापैकी असं मी बघितलं आहे की आपला यूथ जे आहे ना, जॉब ऑपॉर्च्युनिटीसाठी ते मुंबई, गोवा, पुणे, पण आता आपण सावंतवाडीमध्ये ऑपॉर्च्युनिटीज क्रिएट केले तर लोक आपला शहर नाही सोडणार.
बरोबर. हं.
त्यांना कोणाला पण असं नाही पाहिजे की ते आईबाबांना सोडून कुठेतरी दूर जावे, तर ते आपल्याला ध्यान ठेवलं पाहिजे.
बरोबर. नक्कीच मी अ, त्याच्याचवर येणार होतो आणि तोच प्रश्न माझा पुढचा तुम्हाला होता, कारण जॉब हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे आणि तुम्ही म्हटलं की इथले लोक जे आहेत ते गोवा, मुंबईला जात असतात आणि हे अ, गेली कित्येक वर्ष आम्ही बघतोय. पण इथली जी कला आहे त्या कलेतनं सुद्धा एक आपल्याला रोजगार मिळतो. पर्यटन तुम्ही म्हटलं, काही तुम्ही संकल्पना सांगितल्या, त्यातनं सुद्धा युवकांना खूप चांगला रोजगार आपल्या आईबाबांसोबत राहून, आपल्या फॅमिलीसोबत राहून मिळू शकतो आणि तो मिळतोय. त्याचं एक उदाहरण तुम्ही सुद्धा आहात, कारण तुमच्या माध्यमातून सुद्धा इकडे जी आमची लोकल मुलं जी होती ती आज सावंतवाडीतच राहत आहेत. तर अ, म्हणजे जी आपली गंजिफा कला होती किंवा अ, लाकडी खेळण्यांची जी कला होती ती कुठेतरी जागतिक स्तरावर नेण्याचा प्रयत्न तुम्ही केला, ते पोचला सुद्धा. तेच असताना पर्यटनाचं पण अ, तुम्ही सांगता की पर्यटनाच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला सावंतवाडी जगाच्या नकाशावर पोचवायची आहे. तर हे तुम्ही सगळं करताय, ती पोचते, लोक जगभरातले लोक आज सावंतवाडीत येत आहेत. मग याच्या पुढची तुमची स्टेज काय असेल, पुढची पायरी काय असेल, यात आणखीन अ, लोक इथे आले पाहिजे, इथली कला अजून बाहेर गेली पाहिजे, त्याला ग्लोबल मार्केट मिळालं पाहिजे, याच्यासाठी तुमचे काय प्रयत्न असणार? कारण तुमच्या ओळखीसुद्धा खूप मोठ्या लोकांसोबत आहेत, मिनिस्टर लोकसुद्धा अ, तुमच्या खूप चांगले अ, जवळचे आहेत. तर त्या दृष्टीने त्यांचा जो फायदा आहे, तुमच्या रिलेशनचा जो फायदा आहे तो इथल्या लोकल माणसांना, इथल्या अ, युवकांना, इथल्या महिलांना होण्यासाठी तुम्ही कसा प्रयत्न कराल?
तर एक आम्ही जे विचार केला आहे की मी बऱ्यापैकी असं बघितलं आहे की आपला सावंतवाडीचा ओलं काजू, कोकम आहे, आंबा आहे, ते फक्त सावंतवाडी शहरमध्ये राहतात.
हं.
ते त्यांची डिमांड ॲक्च्युली शहरामागे शहरच्या बाहेर गेले तर खूप आहे आणि आपले लोकांना त्याची प्राईस डबल भेटू शकते.
भरपूर आहे. बरोबर. हं.
तर कसं इंटरनॅशनल मार्केट क्रिएट क करायचं ते आमची संधी राहणार. आणि आम्ही थोडे लोकांना ओळखते, तर त्यांची मदत घेऊन कसं क्राऊडना इकडे अट्रॅक्ट करायच्या ते आमचे प्रयत्न असणार. मोठा आमच्यात मार्केटिंग कसं कर सावंतवाडीच्या मार्केटिंग कसं करायच्या, ब्रँडिंग कसं करायच्या ते आम्हाला बघायला पाहिजे की लोक इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सर्स आहे त्यांना इकडे इन्व्हाइट करून आपण लोकल शॉप्स जे आहे त्यांना त्यांना दाखवूया. आणि मी एक ॲक्च्युली बिझनेस प्लॅन केलेला त्याच्यासाठी आणि एक ॲपचा विचार केलेला की सावंतवाडीमध्ये लोक आले तर आपला एक ॲप डाउनलोड करू शकते. शहरमध्ये कुठे कुठे जागा आहे फिरायला की आपल्याकडे आता डिझायनर शॉप्स आहे, किती लोक असं आहे. आपण बघितलं आहे की रेस्टॉरंट्समध्ये भालेकर आहे, आरेकर आहे, मालवणी डेज आहे, कोकणी हेरिटेज आहे.
बरोबर.
आता आपण डिझायनर क्लोथ्सच्या बघितलं तर अदिती पोकडेनी खूप सुंदर ब्लाऊजचं दुकान केलं आहे, ऐश्वर्यानी फॅशन डिझायनिंग स्टुडिओ केला आहे. असं बरेपैकी असं शॉप्स आहे की राऊत परबची दुकान आहे.
बरोबर.
आपण आता सावंतवाडीचे लोक पाठी नाही राहिले आहे, ते लोकांना दाखवायला पाहिजे.
हं.
ते ॲपच्या माध्यमातून कसं लोक जेव्हा सावंतवाडी आले, ते राजवाडा आले, त्यांना एक मॅप फ्री ऑफ कॉस्ट भेटणार की तुम्ही दोन दिवस हे सगळं आपल्या शहरमध्ये करू शकते आणि तेचप्रमाणे आपला बिझनेस वाढणार.
बरोबर. हं. बरोबर.
माझं नेहमी हे विज विजन होतं की जेव्हा सावंतवाडी पॅलेस पुढे पण जाणार पण ते एकटा पुढे नाही जाणार, आपण सावंतवाडीच्या लोकांना घेऊन पुढे जाणार.
हं. सगळ्यांना घेऊन जायचं. बरोबर. नक्कीच हे सगळं बोलत असताना नगराध्यक्ष पदासाठी तुम्ही इच्छुक आहात, तिथे तुम्ही राहायचं म्हणताय, पण तुम्ही एक युवराज्ञी आहात, म्हणजे सावंतवाडी जे संस्थान आहे त्या संस्थानाला तो मान मिळतो, तोच मान तुम्हालाही मिळतो. म्हणजे तुम्ही जेव्हा लोकांमध्ये जाता त्या मानानं सन्मानानं तुम्हाला वागणूक मिळते. पण ज्यावेळी नगराध्यक्ष पदासाठी तुम्ही इच्छुक आहे म्हणताय किंवा त्या पदावर ज्यावेळी बसायची तुम्हाला संधी मिळेल त्यावेळी अनेक समस्या इथल्या लोकांच्या असणार आहेत, त्यांच्या अडीअडचणी असणार आहेत, त्या तुम्ही कशा समजून घेणार आहात? किंवा लोकांमध्ये गेल्यानंतर तुम्हाला एक नेहमी युवराज्ञी म्हणून तिथे बघितलं जातं, ट्रीट केलं जातं, तर ते सगळं होत असताना तुम्ही ती परिस्थिती कशी हँडल कराल?
माझ्या आईबाबांनी ना मी लहान होते तेव्हापासून एक शिकवलं आहे की जे पण तुमचे टायटल असणार, प्रिव्हिलेजेस असणार, ते तुम्ही घरी ठेवा. जेव्हा पण आज पण लोक सावंतवाडी पॅलेस हॉटेलमध्ये येते ना, तर तेव्हा मी युवराणी नाही आहे, मी त्यांच्या प्लेट पण उचलणार, त्यांची ऑर्डर पण घेणार आणि ते माझे सगळे स्टाफनी बघितलं आहे आणि जी पण लोकांनी सावंतवाडी पॅलेसमध्ये जेवायला आले आहे सगळ्यांनी ते बघितलं आहे. तेच पॉलिसी मी बाहेर शहरात वापरणार. मी राज राज राजवाडामध्ये नाही बसणार आहे. माझं असं म्हणणं आहे की मी नगरपालिकाच्या ऑफिसमध्ये बसणार आणि आपण एक डिजिटल टेक्नॉलॉजी माध्यमातून कसं लोकांना क्विकली म्हणजे खूप वेळ ना थांबताना आम्हाला भेट दिली पाहिजे.
हं, दिली पाहिजे.
म्हणजे कारण कधी कधी आम्ही असं ऐकते की त्यांचा पूर्ण दिवस फक्त एक साईन घ्यायला ते नगरपालिकाच्या ऑफिसमध्ये त्यांच्या जात आहे.
हं, हं.
तर कसं डिजिटल टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून ते सगळे डिसएडव्हान्टेजेस आपण कवर करू शकते, ते एक प्रायोरिटी राहणार. आणि परत सांगते की जे ॲपच्या माध्यमातून असं रजिस्ट्री होणार की आपला जे प्रॉब्लेम्स आहे घरी बसून तुम्ही सगळं रजिस्टर करू शकणार.
हं.
तर आज जे पण सावंतवाडी शहरमध्ये प्रॉब्लेम आहे आम्हाला पोचणार. आणि माझ्या असं पण विजन आहे की मी फक्त ऑफिसमध्ये नाही बसणार, मला सगळे दहाचे दहा वॉर्ड्स फिरायचे आहे.
हं. बरोबर.
जेव्हा की बापूसाहेबनी केलं, शिवराम राजे भोसले माझे रा आजोबा आहे, त्यांनी केलं आणि त्यांचे स्टोरीज आम्ही खूप ऐकते की आजोबा मेसेज पाठवत होते की मला तुमच्या घरी मटण आणि भाकरी खायला यायचं आहे.
हं. हं, बरोबर.
आणि युवराजना बघा, कारण माझ्यासाठी माझे रोल मॉडेल युवराज आहे. ते नेहमी फक्त त्यांच्या विजन काय आहे की सावंतवाडीचा भला करायचा आहे, लोकांसोबत बसायचं आहे.
हं.
आणि कधी पण तुम्ही बघणार की ते इती डाऊन टू अर्थ आहे, त्यांना
हं.
काय पण विषयाचा घमंड नाही आहे.
हं.
मला त्यांना सपोर्ट करायचा आहे. कसं आम्ही दोघं साथमध्ये पॉवर कपल बनून सावंतवाडी शहरना पुढे घेऊन जाऊ ते मला बघायचं आहे. तर ते आमच्या विजन राहणार.
नक्कीच एक वेगळा प्रश्न आहे थोडासा, कारण अ, तुम्ही एक चांगल्या गृहिणी तर आहात, अ, तुम्ही पर्यटनाच्या बाबतीत पण खूप चांगलं काम करताय, जी आमची कला आहे त्याचं संवर्धन करताय, म्हणजे सगळ्या क्षेत्रात तुम्ही अ, चांगलं काम करत असताना तुम्हाला राजकारणात यावं असं का वाटलं?
<laughs> तर आता आज ब बघायला जाऊ तो सावंतवाडी हॉटेल आता सेट आहे.
हं.
आणि मी नेहमी सांगते लोकांना की मला सावंतवाडी ना ग्लोबल मॅपवर लावायचं आहे. तर जेव्हा आम्ही हे ऐकलं की हे टाईम महिलांसाठी हे सीट घेतली आहे, तर हे ऑपॉर्च्युनिटी आम्हाला दिसली आणि आम्हाला असं वाटलं की आता इम्पॉर्टंट आहे की राजघराणा परत एकदा राजकीयमध्ये आला पाहिजे आणि आपला शहरचा भला तस तेव्हाच होणार की आम्ही हे स्टेप घेऊया.
हं. हं.
तर तेव्हा आम्ही विचार केला, खूप विचार केला आणि लोकांचे सपोर्ट होते, खूप बरेपैकी लोक आम्हाला भेटायला आले आणि सांगितलं की आपण उभा राहावा, आम्ही सपोर्ट करणार.
हं.
तर ते ऐकून कुठेतरी बरं पण वाटते आणि मी माझ्या शहर सावंतवाडी शहरसाठी मी खूप पॅशनेट आहे. मला खूप काम करायचं आहे आणि माझा विजन तेच असणार. मला राजकीय नाही येते असं माझा कधी पण विजन नव्हता, पण माझ्यासाठी माझं काम इम्पॉर्टंट आहे आणि माझे इंटेन्शन्स चांगले आहे. तर माझे शब्द कधी कुठेतरी कमी पडणार, कारण मी जेव्हा सांगितलं की मराठी मी प्रयत्न करत आहे आणि मी प्रॉमिस करते मी ते शुद्ध कन्वर्ट करून घेणार, पण माझ्या काम माझ्यासाठी बोलणार आणि ते मी लोकांना दाखवणार.
मराठी भाषा तुम्ही शिकताय, सगळं म्हणजे चांगलं बोलतात सुद्धा, पण इथली आमची बोली भाषा जी आहे ती मालवणी आहे. ती मालवणी भाषा तुम्हाला समजते का, ती कळते का? कारण बरेच लोक तुमच्याकडे जे काम करतात ते मालवणीत बोलत असतील, तो संवाद मालवणीत करत असतील, ती भाषा तुम्हाला समजते किंवा ती बोलता येते का, किंवा बोलण्याचा तुम्ही प्रयत्न करता का?
नक्की समजते मला मालवणी, मराठी, आपण काय पण भाषामध्ये माझ्याशी बोला मला समजन येते, पण बोलायला, रिप्लाय करायला मला थोडा वेळ लागते आणि मला थोडा विचार करावा लागते की मी रिप्लाय कसं करणार.
हां. हं.
मराठी मी बोलू शकते, मालवणी अजून शिकले नाही आहे, पण ते पण प्रयत्न असणार की मी कसं आपण आपल्या लोकांशी बोलू शकणार. आणि मी हे परत सांगणार की भाषा इम्पॉर्टंट नाही आहे, आपले सोच, विचार, भावना इम्पॉर्टंट आहे.
हं.
आणि आपले लोक इतकी प्यारे आहे की जेव्हा पण मी काय पण बोलले ते एक चांगल्या पद्धतीने स्माईल करते आणि माझ्याशी बोलते आणि तेच आम्हाला पाहिजे फक्त, बस.
बरोबर. नक्कीच. एक लास्ट प्रश्न तोच आहे आपला की सावंतवाडीकरांकडनं तुम्हाला काय अपेक्षा आहे आणि काय आवाहन कराल सावंतवाडीकरांना? कारण आता सगळी लगबग सुरू झालेली आहे, सगळ्यांनी तयारी सुरू केलेली आहे. दोन डिसेंबरला मतदान होणार आहे आणि तीन डिसेंबरला निकाल लागणार आहे. तर सावंतवाडीकरांना या निमित्तानं काय आवाहन कराल?
सगळे सावंतवासी सावंतवाडीचे वासियोंना हेच रिक्वेस्ट करणार की आपण सर्वांनी मला खूप प्रेम दिलं आहे, मला खूप चांगल्या पद्धतीने welcome केलं आहे. मला अजून एक टाईम आपले आशीर्वाद द्या आणि मला नगराध्यक्ष साठी संधी भेटली तर मी माझे शब्द देते की सावंतवाडी ग्लोबल मॅपवर येईल आणि देश विदेशात लोकांना कळेल की आपला सावंतवाडी शहर कुठे आहे, काय आहे आणि किती सुंदर आहे.
निश्चितच अगदी नि निवडणुकीचं जे बिगुल आहे ते वाजलेलं आहे आणि युवराज्ञींनी म्हटलं तसं की सावंतवाडी जे शहर आहे ते विकासाच्या माध्यमातून त्यांना ग्लोबल मॅपवर आणायचं आहे, सावंतवाडीसाठी काम करायचं आहे. मराठी भाषा पण त्या शिकतायत, मालवणी शिकण्याची पण इच्छा त्यांनी व्यक्त केलेली आहे. निश्चितच ती स्वागतार्ह भूमिका तुमची आहे. हे करत असताना त्यांनी एक गोष्ट महत्त्वाची सांगितली की युवराज्ञी म्हणून नाही तर जनतेचा सेवक म्हणून तुम्ही काम करणार आहात. निश्चितच तुमच्या या वाटचालीसाठी आणि पुढच्या भवितव्यासाठी आमच्याकडनं आणि सावंतवाडीकरांकडनं खूप खूप शुभेच्छा.